कोयना धरणात तुफान आवक येत आहे. यामुळं कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे उघडून मोठा विसर्ग सोडला जात आहे. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे आणि किती विसर्ग सोडला जात आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज शनिवार 26 जुलै 2025 सायंकाळी 5 वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणाचा एकूण पाणीसाठा हा 105 TMC इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 100 TMC इतका आहे. सध्या कोयना धरणात 49,455 क्युसेकनं आवक येत आहे. यामुळं पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मोठा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सायंकाळी 5:30 वाजता कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे 4 फुटावरून 5 फुटापर्यंत उघडून 20,900 क्युसेक विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथ्या विद्युतगृहाचे दोन्ही युनिट सुरू आहेत. यामधून 2100 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. सध्या कोयना नदीमध्ये एकूण 23,000 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे.